हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. सर्वांना श्रावण सोमवाराच्या आणि श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपण ह्या वाती बघतोय, तर अनेक वातींचे प्रकार आपण व्हिडिओ टाकलेले आहेत आणि अनेक सखींची अशी मला कमेंट होती की ह्या वाती भिजवायच्या कशा, लावायच्या कुठे, काय करायचं. तर त्याचा आज सगळ्या शंकांचं निरसन पण होणार आहे आणि ह्या वाती नेमक्या कुठे लावायच्या, कशा लावायच्या याचं पण डिटेल आपण सांगणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याचे उपाय काय काय आहेत, फरक काय काय आहे ते पण. आणि आता काही सखींचं असं म्हणणं होतं की वात करण्यासाठी सूत कसं काढतात, टकळीने पण काढता येतं, याच्याने पण काढता येतं, परंतु हे पारंपरिक तांब्याने सूत काढता येतं. तर तांब्याचं सूत हे जे आहे, तर माझ्या सासूबाई आहेत, 80 वर्षाच्या सासूबाई, तर त्या असं तांब्याने सूत काढतात आणि मग आम्ही त्या वाती बनवतो. अनेक वाती त्यांनी बनवलेल्या आहेत. आपण एक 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 वातींचे प्रकार आपण टाकतोय चॅनलवर. आतापर्यंत शिवरात्र वात झाली, बेलवात झाली आहे, पुन्हा चातुर्मासाची 11 पदराची वात जी आहे दररोज तुळशीसमोर लावा किंवा देवासमोर लावा, अशा वातींचे व्हिडिओ आहेत. बेलवात आहे, तर ही अशी बेलवात असते. तर ह्या बेलवाती तुम्ही 160 लावा, 125 लावा, तुमच्या मनावर आहे तुम्हाला किती लावायच्या. परंतु ह्या कुठे लावायच्या, श्रावण महिना आहे, मंदिरांमध्ये प्रचंड गर्दी असते, त्याच्यामुळे वाती लावू देत नाही. तुम्ही मंदिरात जाऊन आल्यानंतर घरात जर तुमच्या महादेवाची पिंड असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ही वात लावू शकतात. कशी लावायची, काय लावायची त्याची पुढे सगळी माहिती मी देत आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता एक एक गोष्ट प्रॉपर समजून घ्या. ही पारंपरिक जी वातींचं जे हे महत्त्व आहे, तर येणाऱ्या पिढीकडे हे नाही आहे. मला तरी वाटतं की आपली ही शेवटची पिढी आहे की हे वातींचं महत्त्व जाणून घेणारी, कारण प्रत्येक गोष्टीला काही ना काही महत्त्व आहे आणि त्या महत्त्वाप्रमाणे आपण चालतोय. कुठेतरी देवाचा एक वरदहस्त आहे म्हणून असेल की हे जुनी जाणती लोकं आपल्याला लाभली आहेत. आणि मी तर खूप नशीबवान आहे की माझ्या सासूबाई मला या वाती शिकवत आहेत. तर चला, ह्या पद्धतीने आपण अशी ही वात 125 वाती ह्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या अशा अनेक वाती आहेत, त्याच्यातली ही शिवरात्र वात जी आहे तर ही दर महिन्याला दर शिवरात्रीला लावत असतात. तर याचा संकल्प आपल्याला संक्रांतीच्या वेळेसच करायचा असतो. ह्या मला लावण्यासाठीच्या वाती आहेत. त्यानंतर ही 11 पदरची वात जी आहे ती आपण केली आहे, बेलवात केलेली आहे. अशा पद्धतीने वातींचे जुडगे तयार केलेले आहेत. तर ही झाली 11 पदरची वात. आता याच्यासाठीच 11 11ची अशी एक रुद्रवात पण होते. तर अनेक वाती ज्या आहेत आपण केल्या आहेत. ही आहे बारीक फुलवात. तर ही फुलवात कशी लावायची, काय लावायची, की तशीच तशी वाहून द्यायची, याचे अनेक प्रश्न मला आलेले आहेत, म्हणजे कमेंट आल्या आहेत सखींच्या. तर ही जी बेलवात आहे, फुलवात आहे, ही बारीक बारीक करायची आणि हिला 1,11,000 किंवा 1,00,100 अशा करायच्या, म्हणजे 1 लाखाच्या वरती. आणि त्या अगदी साजूक तूप जर तुमच्याकडे असेल तर साजूक तुपात टाका, नाही तर मग 1.25 किलो साजूक तूप घ्यायचं आणि उरलेलं बाकी तुम्ही वनस्पती तुपात ह्या वाती भिजवायच्या आहेत. जवळजवळ 5 ते 5.25 किलो तूप ह्या सगळ्या वातींना लागतं. श्रावण महिन्यात कुठेतरी देवाच्या ठिकाणी म्हणजे 12 ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी किंवा मग असल्या कुठल्याही ठिकाणी त्या वाती लावायच्या आहेत. तर आता ह्या ज्या आपण श्रावण महिन्यातल्या वाती केलेल्या आहेत आणि जी शिवरात्र वात केली तर ती भिजवायची कशी, लावायची कशी ते मी तुम्हाला सांगते. तर ह्या ठिकाणी मी तूप घेतलं आहे, साजूक तूप. तुमच्याकडे जर साजूक तूप एवढं नसेल तर तुम्ही थोडं साजूक तूप टाकून वनस्पती तूप टाकू शकतात. आता ही वात जी आहे तर ती अशी भिजवायची आहे आणि ह्याच्यावरती वाती लावलेल्या आहेत 11 वाती, तर त्या पार्वतीच्या वाती असतात, त्या लावायच्याच असतात. आणि ही जी खालची वात आहे ती शिवरात्र वात आहे, तर ती 750 पदरची वात असते. एका साईडला 350 आणि एका साईडला 400 अशी ती 750 पदरची वात असते. तर ह्या पद्धतीने वात आपण गरम करून घ्यायचं, तूप खाली घ्यायचं, थोडं गार होऊ द्यायचं आणि मग नंतर त्याच्यामध्ये बुडवायच्या, बुडवून थोड्या पिळवून घ्यायच्या आहेत. ह्या पद्धतीने वाती आपल्याला त्या पूर्ण पिळवून घ्यायच्या आहेत, कारण की काय झालं होतं, थिजल्यानंतर सगळं तूप तूप होतं आणि मग वात जी आहे तर ती खूप वेळ घेते पेटायला. आता ही वात आपली झाली भिजून, आपण हिला बाजूला करतोय. आणि ह्याच प्रकारे आपण आता श्रावण महिन्यात लावण्याच्या ज्या वाती आहेत, आपण मराठी श्रावण पाळतो तर काही ठिकाणी मारवाडी श्रावण सुरू झाला आहे, तर मारवाडी श्रावणातही तुम्ही ह्या वाती लावल्या तरी हरकत नाही. जर तुम्हाला पुढे अडचण येणार असेल किंवा मग आपल्या मासिक अडचणी असतील तर तुम्ही ह्या सोमवारपासून सुरुवात केली तरी चालते, कारण की आपल्याला सोमवारी ही वात लावायची असते. ही 125 लावा किंवा 108चं जुडगं, काही ठिकाणी 125 लावल्या जातात, काही ठिकाणी 108 लावल्या जातात. या अशाच पद्धतीने मी ह्या वाती भिजवून घेत आहे. सगळ्या वाती छान भिजवून घ्यायच्या आहेत तुपामध्ये, अशा भिजवायच्या व्यवस्थितरित्या, जेणेकरून प्रत्येक वातीला तूप लागलं पाहिजे. वात ही सुकी कोरडी राहिली नाही पाहिजे. सुकी कोरडी वात जी असते तर ती लागू पडत नाही. ओली कोरडी वात कधीही लावायची नाही, कारण आपण जेवताना आपण सागरसंगीत जेवण करत असतो. ओलं कोरडं आपण जेवतो का, तसं भगवंताला सुद्धा सागरसंगीत असं कुठली पण गोष्ट झाली तर ती छान असते आणि ती लागू पण पडते. तर ह्या पद्धतीने या वातीमधलं जे तूप आहे बऱ्यापैकी तर ते असं पिळून घ्यायचं आहे. आता ह्या पण वाती अशा मी छान पिळून घेत आहे. अशा सगळ्या वाती पिळून घ्यायच्या आहेत, खरडून पिळायच्या नाही आहेत, तर थोडं तूप त्याच्यामध्ये शिल्लक राहू द्यायचं आहे. या पद्धतीने सगळ्याच वाती मी पिळून घेत आहे. सखीनो, हे वाती लावण्याचं कारण काय आहे, आपल्याकडे दुःख असेल, दारिद्र्य असेल किंवा मग घरात अशांतता असेल तर ते दारिद्र्य दुःख दहन करणारी ही श्रावण महिन्यातली वात असते, शिवरात्र वात असते. श्रावण महिन्यात लावल्या जाणाऱ्या वाती ज्या आहेत त्या आपलं दारिद्र्य दुःख दहन करतात. त्याच्यामध्ये वाती रूपात आपण ते दारिद्र्य दुःख आपलं दहन करत असतो. परमेश्वर त्या रूपाने आपल्या वाती घेत असतो आणि त्याच्यामध्ये तो आपले दुःख सगळे टाकत असतो आणि मग नवीन आपल्याला एक संजीवनी प्राप्त होते, नवीन आपल्या घरामध्ये सुख शांती येते. त्यामागचा हा उद्देश आहे की वाती का लावायच्या, तर त्यामागचा हा उद्देश आहे. कोणी म्हणतं नुसता कापूसच जाळायचा का आणि मग काय भंकसच आहे, तर अशा कमेंट कोणीही कृपा करून करू नका. परमेश्वराच्या कृपेने आपण सर्व सजग आहात, सुशिक्षित आहात, आपल्याला कमेंट लिहिता येते. याचा अर्थ असा नाही की आपण कशी पण कमेंट टाकायची. तर कृपया करून भगिनींनो, तुम्हाला जर व्हिडिओ नसेल आवडला, तुमच्या बुद्धीला नसेल पटत, तर तुम्ही नका बघू, परंतु अशा कमेंट करू नका. आता लावायची कशी, तर तांब्याचं पात्र घ्या, अशी प्लेट घ्या छोटी आणि त्या प्लेटीवर ही वात ठेवायची आहे. वात ठेवल्यानंतर तिची पूजा करायची आहे. जो धागा गुंडाळलेला असतो तो वात लावण्याच्या वेळेस मात्र तो धागा आपल्याला सोडून घ्यायचा आहे. वात धागा सोडल्यानंतर मगच आपल्याला प्रज्वलित करायची. आधी तिला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षत व्हायची आहे, पार्वती मातेचं स्मरण करायचं आहे, संकल्प करायचा आहे की आपण काय ही वात लावतोय, लावण्यामागचा आपला उद्देश काय. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे देवी परमेश्वरा भोलेनाथा, आमचं सगळं दारिद्र्य दुःख सगळं तू दहन कर या वातीमध्ये, आम्हाला सुख शांती वैभव ऐश्वर लाभू दे, अशा पद्धतीने पार्वती मातेला सुद्धा विनंती करायची. आणि ह्या वाती अशा छान पूजा करून तर त्या वातीवर एक कापूर ठेवायचा, जेणेकरून ती पटकन प्रज्वलित होईल. तर आता तुम्ही म्हणाल की मग हा जो दोरा आहे हा दोरासुद्धा आपल्याला सोडून घ्यायचा आहे आणि मग वात आपल्याला प्रज्वलित करायची आहे. तर अशा पद्धतीने ह्या पण वाती मी केलेल्या आहेत. तर ही सोमवारी बेलाच्या झाडाखाली लावण्यासाठी ही जोडवात तयार केलेली आहे फुलवातीची. तर ह्या वाती लावा आणि ह्या वाती लावल्यानंतर दारिद्र्य दुःख दहन स्तोत्राचा पाठ करा. अशा पद्धतीने वाती प्रज्वलित करा. सगळ्या वातीचं महत्त्व जे आहे अनन्यसाधारण आहे. पूर्वीचे आपले पूर्वज वेडे नव्हते काही करण्यासाठी, देवधर्म करण्यासाठी. लांब वातीचा महत्त्व काय आणि बेल फुलवातीचं महत्त्व काय हे खूप गुरुजींनी सांगितलेलं आहे. आपण स्वामी मार्गात पण राहतो, स्वामी पण आपल्याला स्वामी मार्गात पण ह्या गोष्टी निघतात. तर बेलाच्या झाडाखाली आपली सावली पडली पाहिजे, त्याच अशा झाडाखाली आपण दररोज संध्याकाळी म्हणा किंवा दर सोमवारी श्रावण महिन्यात तुम्ही ही जोडवात लावा आणि दारिद्र्य दुःख दहन स्तोत्राचा पाठ करा. बघा तुम्हाला काय अनुभूती येते. माझे अनुभव आहेत, मी करते म्हणून मी ह्या तुम्हाला हे व्हिडिओ टाकले आहेत. आणि राहिला प्रश्न, मंदिरांमध्ये गर्दी असते, मग वात मंदिरात लावायची की नाही लावायची? तुमच्या घरी जर अशी पिंड असेल छान, मंदिरात जाऊन तुम्ही पूजा करून या, एक लोटा जल वाहून या आणि नंतर मात्र आपल्या घरच्या पिंडीची जेव्हा आपण पूजा करतो तर आपल्या पिंडीजवळ तर त्या वातीची पूजा करून तुम्ही त्या ठिकाणी लावून तिथे आपली लवतत्री विक्राळा जी आरती आहे तर ती वातीवर म्हणा आणि अशा पद्धतीने आपल्या घरच्याच महादेवाला बेल व्हा, बेलफुल व्हा, पूजा करा आणि त्या ठिकाणी अशी वात लावा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. हर हर महादेव.